शिरसेत मतमोजणी आधी सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयाचा जल्लोष साजरा प्रभाग क्रमांक सातमध्ये माजी नगरसेवक आणि भाजप आणि महायुती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक यांची आदिशबाजी करून आनंद व्यक्त केला मिरज विधानसभा निवडणुकीची आज मतदान प्रक्रिया पार पडली निवडणूक रिंगणातील चौदा उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झालं पण बळवंतराव मराठे हायस्कूल येथील मतदान केंद्रावर क्रमांक मधील माजी नगरसेवक गणेश ददामाळी आनंदा देवमाने गजेंद्र कल्लोळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे किरणसिंह राजपूत गजानन मोरे तसेच भाजपा पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून सुरेश भाऊ खाडे यांच्या ॲडव्हान्समध्येच विजय उत्सव साजरा केला सुरेश भाऊखाडे यांच्या विजयाचा चौकार निश्चित असल्यानं हा विजय साजरा केल्याची माहिती बाबासाहेब आळतेकर यांनी दिली फटाक्यांची अतिशबाजी करत सुरेश भाऊखाडे यांच्या विजयाच्या जोरदार घोषणा यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत मिरज शहरामध्ये उत्स्फूर्त असं मतदारांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणीच्या ज्या योजना आहेत लाडक्या बहिणींनी भर भाऊंच्यावर भरभरून आशीर्वाद दे मत मत स्वरूपात दिलेला आहे तसेच भाऊनी केलेले विविध विकास कामे आणि प्रचाराच्या दरम्यान शांत व संयम पाळायला भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी जो प्रचार व्यूहरचना जी चांगल्या पद्धतीने आखली होती आणि त्या पद्धतीने मतदान सर्व जाती धर्मातील लोकांनी आज भाऊनं मतदान केले केलेलं आहे असं आजच्या या वातावरणामुळे दिसत आहे मिरजेतील सर्व नगरसेवक सर्व मित्रपक्षाचे नेते मंडळी तसेच सर्व कार्यकर्ते मिरजेतील सामाजिक संस्था महिला आपल्या भगिनी आपल्या लाडक्या भगिनी सर्वांनी आज भूंच्यासाठी आपला दिवस देऊन जास्तीत जास्त पद्धतीने मतदान बाहेर काढून भाऊंना कशा पद्धतीने मतदान होईल यासाठी आज प्रयत्न केलेला आहे आणि भाऊंचा विजय हा निश्चित आहे आणि भाऊंचा या विजय निश्चित असल्यामुळे आज मी आताच तेवीस तारखेचा आनंद उत्सव आज भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या वतीने आज साजरा केलेला आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज